उपस्थित आहे. सर्व या विद्यार्थ्यांकरता जोरदार टाळ्या वाजवा. वाजवणं कीर्तनाकरता उपस्थित आहे पुरोहित महाराजांनाही कोटी कोटी धन्यवाद. धन्यवाद. दुबेरवरून आलेले आदरणीय आमचे नाही, त्यांची गरज आहे हो. आणि तुम्ही जेवढी मला शांतता प्रदान कराल मी तेवढं काहीतरी तुम्हाला चांगलं देण्याचा प्रयत्न करेन. आमच्या आश्रयाखाली जर असेल, देवाला गोड वाटेल असंच आपलं आचरण जीवन असावं, या मताशी डॉक्टर साहेब मी सहमत आहे. मी माझं मत तुमच्यावर लादण्याकरता इथपर्यंत नाही आलो. प्रत्येकाची विचारधारा वेगवेगळी आहे, प्रत्येकाचा माइंड, प्रत्येकाची बुद्धी पिंडे पिंडे मतिर्भिन्न. ऐका महिला मंडळ, तुम्ही आलेत ना, पटकन बसा ना खाली, बसा खाली पटकन. आशीर्वादानं जे संग्रहित घेतलंय, संग्रहित ठेवलंय ते तुम्हा समोर मांडण्याचा माझा केविलवाना प्रयत्न असेल. ऐका, महाराष्ट्र आज विशेष करून धर्मवीर संभाजी महाराजांचं आज फार आठवण येते देवा. मी येताना एका लेकराला विचारलं, शाळा सुटली होती आणि म्हटलं का रे बाळा एवढं ऊन लागतंय? दिदी होती, सात वर्षाची असेल माझ्या मताने, हा सात वर्षाचीच मला म्हटले डॉक्टर साहेब. म्हटलं बाळा तू चप्पल का घातली नाहीस? त्या दिदीनं मला उत्तर दिलं, महाराज आज संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे ना, म्हणून आम्ही तो दिवस अनवाणी पायासारखा पाळला. काय योगदान आहे देवा, काय योगदान आहे. असे संस्कार असावे लेकरावरती, असे संस्कार असावे. ऐका, महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या माणसाला काही महत्वाची नावं माहीत असावी. काय नावं? काय दर्शन महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, प्रखर देशभक्तीचं सळसळत रक्त ज्या अंतःकरणामध्ये जन्माला आलं, स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांचं नाव येते असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या माणसाला चार नावं माहीत असावी. किती नावं? चार नावं माहीत असावी. ते असं म्हणतात, चार नावं माहीत असणं हे महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या माणसाचं आद्य कर्तव्य आहे. नंतर बाकीचे. कोणती चार नावं देवा? सावरकरजी कोणती चार नावं त्यांनी सांगावं. पहिलं नाव बरोबर का? पहिलं नाव माझ्याकडे लक्ष द्या, विठोबा. कोणतं बोला? कोणतं? विठोबा. दुसरं नाव ज्ञानोबा, तिसरं नाव तुकोबा आणि चौथं नाव शिवबा. ऐका देवा, अशोक माझा, विठोबा, ज्ञानोबा, तुकोबा हे माझ्या वारकरी संप्रदायाचे अधिष्ठान आहे, ज्यांच्या विचारधारेवर माझा वारकरी संप्रदाय उभा आहे. विठोबा, ज्ञानोबा, तुकोबा हे वारकरी संप्रदायाचे अधिष्ठान आहे. आणि चौथं जे व्यक्तिमत्व आहे ना, वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं, मुघल सत्तेचा कर्दनकाळ ठरणारा रयतेचा राजा भगवान रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन हिंदवी स्वराज्य स्थापन व्हावं याकरता रक्ताचा पहिला आणि शेवटचा अभिषेक करणार चौथं व्यक्तिमत्व, त्याचं नाव आहे शिवबा. आनंद वाटला, गोड वाटलं, माझं बोलणं तुम्हाला पटलं म्हणून टाळ्या वाजवल्या, पण जरा पुढचं वाक्य ऍसिडिटी करण्यासारखं आहे, तरी मी ते बोलणार आहे. नाराज झाला तर हरकत नाही. सावरकर असं म्हणतात, महाराष्ट्रामध्ये राहूनही ज्या माणसाला ती चार नावं माहीत नसतील, समजावं डॉक्टर साहेब हे पार्सल इथलं नाही, आपलं नाही, ते पाकिस्तानातनं आयात केलंय, त्याचा डीएनए चेक केला पाहिजे, डीएनए. आणि सांगू देवा, एज्युकेटेड झालात, माझ्या इन ब्रॅकेट कंसातलं वाक्य मी बोलतो आपल्या समोर, तुम्ही किती वेल एज्युकेटेड झाला, तुम्ही वेल कल्चरल किती आहात, हे सर्वात महत्वाचं आहे. ऍक्सेप्ट करा अगर नका करू, त्याबद्दल माझं दुमत नाहीये, पण विचारधारा हीच आहे आणि हीच विचारधारा आम्हाला.